अगं मी काय म्हणतो, आता माल भरपूर निघालेला आहे.
हा बोला ना. हो.
आता व्यापारी किती वेळेस येत, किती वेळात येतो हे आपल्याला अंदाज पाहिला पाहिजे.
हो का?
व्यापारी आला का देऊन टाकू.
हम्म.
हं?
हा चालतंय ना, पण तुम्ही काही अं, पैशाबद्दल काही बोलली की नाही त्याला, कसं देणार काय नाही, कसं काही झालंय का बोलणं तुमचं?
नाही, करून घेऊ ना बोलणं.
अह, अच्छा, म्हणजे इथं आल्यावर बोलणं करणार का तुम्ही सगळं?
हो हो, इथं आल्यावर विचारून घेऊ त्याला माल कुठल्या भावात परवडतोय भाव.
बरं बरं. हा हा हा. नाही आपल्याला बी परवडलं पाहिजे ना, मेहनत तर भरपूर घेतली आपण पण, आहे की नाही?
हो हो, मग मग
मग काय.
हे बघ, व्यापारी जर आला ना ते पैशाचं मला काही जास्त उमजत नाही.
हा. <chuckles>
हं. म्हणून मी शिकलेली बायको केली.
हम्म.
हां.
बरं, तुम्ही काहीच काळजी करू नका. तो व्यापारी आला ना तर मी त्याच्यासोबत सगळ्या काही गोष्टी बोलणं करून घेते.
हं, हं. हो,
कसं आहे काय नाही, सगळं पैशाचा हिशोब मी करून घेते त्याच्याकडून.
आणि भावसुद्धा तूच ठरव.
हा तेच ना, हा सगळं मी करून घेते त्यांच्याकडून.
हां हां, कारण
फक्त आता ते लवकर यायला पाहिजे, तो इथे किती वेळ त्यांची वाट बघत थांबणार आपण.
येतील येतील येतील, त्यांना बोलवलेलं आहे, मी फोन करून बोलवलेले, येतील.
हा. अं, हो का? हम्म, ठीक आहे चालतंय. आणखीन काही अं, आपल्या शेतातला माल निघणार आहे का आणखी?
हो हो, माल चालूच आहे अजून तर.
अं,
गणपतराव तुम्हीच का?
हो हो हो, आम्ही
हा भेटले भेटले. हा आता मला पैसे गेले. तुमचे तांबट आहे का?
हो आमचे.
थोडं मॅडमच माझं झालं.
का बरं मालाला काय नाव ठेवता?
निवड आहेच ना हो त्याच्यात.
अहो पण हे बा, थोडंफार राहणारच आहे.
कस काय?
या बाई निवडच आहे ना.
नाही नाही, मग आता थोडंफार राहणार, दोन नंबर राहणारच.
अहो आता हे साईज थोडीशी.
तुमचं म्हणणं खरे, पण आम्हाला हा दोन नंबर मध्ये वापरायला लागतो.
हो हो, हां, तुम्ही व्यापारी आहे ना?
हो हो, व्यापारीच ना मी.
हो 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 हो, बरं मग ती गावात गाडी तुमचीच भरते वाटतं
हो हो, आपले आपले प- बारा टायर गाडी नाही बरेच रोज गावातून.
असं ना?
हम्म.
बरं मग आता हे माल व्यवस्थित आहे ना?
आहे थोडा मिडियम आहे,
हो मॅडम, मग दोन नंबर राहतो थोडाफार, निवड करून घ्या आणि व्यवस्थित भाव ठरवा.
त्याच्यात निवड करावं लागेल. नाही बाबा, आता जो चालू आहे तो चालूच आहे आपला कंटिन्यू.
असं का?
पंचवीस रुपये लावला किलो आज.
हो का?
हम्म.
अं,
तीस रुपये होता ना?
नाही पण तू त्याला असं माल म्हणजे मोठा माल असं तर घेऊ तीस रुपयानं, असं तीस रुपयाने घेऊ.
हं.
आणि हा बारीक आहे ना, वीस रुपयाने लावून टाकू.
असं.
अहो पण मी काय म्हणते, निवड करून घेऊच नका ना, कारण आमचा माल निवड करून घेण्यासारखा नाहीच आहे ना.
हो नाही चालत बाई तसं.
अहो तुम्ही ते छोटे जे आता निवडले ना.
हो तुमच्या मुलगीला जरा.
मुलगी नाही हो, मंडळी माझी.
नाही मंडळी यावाय.
हो, आणि तुम्हाला माहीत नाही का आपल्याकडे पैशाला काही कमी आहे?
<laughs> हा? हा नाही आता तुमचे किती पैसे मला काय माहिती.
आणि नाही नाही, कमीच नाही आहे, मग पैसे देऊन बायको करून घेतली.
बरं ठीक आहे. मंडळी का तुमची?
हो, मंडळी माझी.
<laughs> वा वा, तुम्ही यावयात.
मग आता योगायोग आहे तो.
<laughs> हा शपथ नाही बरं तुम्हाला ती.
हे बा, शोभत <clears throat> माझ्या वयाला नाही शोभत, माझ्या वैशिष्ट्याला आणि वैभवाला शोभत.
वय वयामानानं वयामानानं. हम्म. हा ठीक आहे.
<clears throat> कारण आपल्याकडे भरपूर आहे.
बरं मी काय होतं, तेवढा वेळ कमी. अं, तुम्ही का- सांगा कन्फर्म भाव सांगा काय तुमचं.
<coughs>
मला मोर म- दोन तीन ठिकाणी माल पाहायला बोलवलं.
आता हे बघा, असं का?
अं,
तर सांग तू.
अं, बरं म- मी काय म्हणते, आता तुम्हाला तर निवड करायची गरज नाही, निवड करून घेऊच नका तुम्ही. डायरेक्ट डायरेक्ट आपण भाव करून टाकूया, आहे की नाही? सहाशे रुपये कॅरेटने सगळा माल तुम्ही घेऊन जाऊ शकता.
लय सहाशे रुपये कॅरेट
अहो कशाचं लय होते,
काय नाही लय होती.
हो, आम्हाला परवडलं पाहिजे ना हो. आता आमचा माल लांब जातो.
परवडतंय तुम्हाला. एकदम चांगला माल आहे आपला, किडका नाही काहीच नाही, एकदम ओके प्लेन आहेत पूर्ण.
आणि तुम्ही बेंगलोर जाता ना?
दिल्ली.
दिल्ली.
अच्छा हो का?
आपली गाडी दिल्ली चालू आहे.
आणि पैशाचं कसं?
पैसे तू रोख म्हणे, तू रोख पैसे काय अडचण नाही.
हो हो, रोख पण आहे बा, त्या नोटामध्ये मला काही समजत नाही जास्त.
हम्म. नाही आहे ना तुमची मंडळी आहे ना, हिला येत असतं ना.
हं. हा मंडळी आहे.
हो मला सगळं काही
या बा, तुम्ही मला माल दिला का तुम्हाला रोजच्या रोज तुम्हाला कॅश पैसे भेटून जाणार. एक एक काम करा, नाही तर तुम्हाला आडच घेऊन टाका एक खटी दोन तीन लाख रुपये घेऊन टाका.
नाही, ॲडव्हान्स नका.
मी म्हणजे मग मला तीन तीन बारे बँकेत ए टी एम मध्ये झालं याला मला वेळ भेटत नाही असं.
नाही नाही नाही, ॲडव्हान्सची काही गरज नाही. म्हणजे ए टी एममधून काढावं लागतं का?
हो, ए टी एम मध्ये.
ते ए टी एमचं मलाही समजत नाही. मं मंडळीलाच पाठवा.
नाही नाही, एटीएमचं वगैरे असलं ना तर मी करून घेत जाईल त्याच्यात.
हं? बरं बरं चालेल.
हे बघा एटीएमचं वगैरे काही असलं ना मला तुम्ही सांगू शकता.
नाही, ए टी एम मलाच पैसे काढून द्यावं लागते, मग तिथे मोजून घ्यावं लागतं, कारण मला सतरा कामं राहतं, एक काम नाही माझ्या मागं.
<clears throat> बरोबर बरोबर.
बरं ठीक आहे ना, तुम्ही एटीएम मधून काढून देत जा, मी घेते मोजून.
हम्म. आपल्याला तांबट चालतो, गाजर चालत, हा आणि पपया जर असला पपया तर पपया किती पाठवा,
हं. हां.
अह,
गाड्याच्या गाड्या घेतो पपया आपण.
आणि मका आहे?
हो का?
मका हं?
हा मका घेऊ ना, मका घेऊ ना.
हे बघा आमच्या मळ्यामध्ये ना प्रत्येक गोष्ट लावलेली आहे. तुम्हाला पपई हवी असेल ते पण आम्ही देऊ तुम्हाला.
नाही आम्हाला पपयाला लय मागणी, खूप मागणी पपयाला.
आम्ही लावू शकतो मग,
हो का? अरे वा.
हम्म.
बरं का? पपई तयार करू शकतो. आमच्याकडं माणसं भरपूर आहेत.
आता तुम्ही लावले काय पपया?
लावेल आहे पण आताशी लहान लहान आहे, फळं लागलेले आताशी.
हम्म. तुमच्या पपयाची काय साईज आहे?
अ, <laughs> त्यांनी सांगितलं ना आता.
अहो आता सध्या लहान आहे पण अं, एकदम अं, याच्यात अं, पिकायला लागली ना एवढी मोठी होती, दोन किलोची अडीच किलोची.
हम्म. हा व्यापार खूप आहे आपला.
हा
हां.
आपण जांब भरीत असतोय, सफरचंद भरीत असतोय.
अरे वा.
जांबाचे जांब सांगा बाई तुमचे.
नाही सफर.
अ, नाही आमच्याकडे जे आहे ते सांगितलं तुम्हाला, तेवढ्याची तुम्ही हे करा आता, बाकी काही नाही. जे- बाकी जर नंतर असलं सांगू आम्ही तुम्हाला.
बरं, याचा व्यवहार तर करून घ्या.
बा मी म्हणतो पंचवीस रुपये मध्ये तीस रुपये अं, तुमचे तीस राहून द्या, माझे पंचवीस राहून द्या, अं, सत्तावीस रुपये लावून टाक.
हं. हं. साडेसत्तावीस ला लावून टाका, म्हणजे अडीचची इकडे होतील, अडीच इकडे होतील.
बरं ठीक आहे, चालेल चालून जाईल ना.
अहो कशाला तुम्ही अं, तुमचं नाही आमचं नाही, मी तुम्हाला सांगितलं ना आता सहाशे रुपये कॅरेट, कॅरेटने घेऊन जा.
बरं सहाशे रुपये. बरं ऐका, आता मी चालू आहे आज गाडीबरोबर दिल्लीला तिकडून पैसे आणायला, तर मग लगेच चला ए टी एम तुमचे तुमचे पैसे काढून घ्या, तुमच्या तुमच्या ताब्यात घ्या.
हां बरं. हं.
अं, तुम्हाला किती पैसे हवे आज?
आता बघा ना किती कॅरेट होतात बघूया आपण त्याच्यावर.
आमच्या मा किती जाळ्या भरतील अंदाजे?
हा
मागच्या कुठेला किती जाळ्या भरल्या होत्या?
मागच्या घोड्याला पस्तीस जाळ्या होत्या.
पस्तीस.
हं.
बरं काय असतील ते असतील, तुम्हाला पन्नास हजार रुपये घेऊन टाका लगेच.
हं.
त्याला जास्त लागले जास्त घेऊन टाका, म्हणजे पुढच्या कुठेचे पैसे वळून जातील.
हा हा ठीक आहे चालतंय.
बरं, मग तुम्ही ए टी एममधून काढून द्याल का?
ए टी एम मधून, ए टी एम मधून.
आता मला तर काय ते समजत नाही, हिलाच घेऊन जावं लागेल. हं?
चालेल चालेल.
अं,
आणि हिच्याजवळ पैसे देऊन टाका.
मग चला तुम्ही ए टी एम मध्ये चला.
हं.
मग अं, तुम्ही इकडेच थांबता का, मी जाऊ का?
हा मी इथं थांबतो ना.
अ, ठीक आहे चालतंय मग, काही हरकत नाही. मी काय करते जाते आणि अ, मला तुम्ही सोडाल ना परत आणून?
हं.
हो सोडून ना, मी सोडून नाही तर दुसरा माणूस पाठवून देईन आपल्या गाडी फोर व्हीलर.
अं, ठीक आहे चालतंय मग. अ, बरं बरं ठीक आहे चालतंय.
नाही नाही, अहो भलत्या सलत्या माणसाजवळ.
ती तिकडे गाडी उभी बा आपली शिफ्ट ढवळी.
हा
अ, हो
हा
आहे,
का?
हम्म.
अ,
पण दुसरं कोणाकडे पाठवू नका तिला, पैसे राहतील बरोबर.
नाही नाही पैसे ना मी तुमची बायको तुमचे पैसे तुमच्या ताब्यात आणून पोच करून देतो.
हो बस बस बस,
विषय भेटला, कारण मलाही झटके काढायला वेळ नाही, कारण पैसे उद्या दिले असते पण मी आज चाललो दिल्लीला पेमेंट आणायला.
चालेल चालेल. हो हो, नाही आम्हाला आज हे मजुरांना वाटायला लागतील ना.
हो ठीक आहे ठीक आहे, पैसे घेऊन टाक.
हो
बरं मी काय आता को- कोण येतं मग, तुम्ही येता का बरं?
अ, अ, हो मीच येते, कारण ह्यांना एवढं कळत नाही ना, त्यामुळे आता मलाच बघून घ्यावं लागेल.
हां ठीक आहे.
तर तुम्ही काय करा, इथे थांबा,
ठीक आहे ठीक आहे,
हो
देखरेख करा, मी लगेच जाऊन येते घेऊन. हं.
बरं बरं चालेल. हो या, आणि ते त्यांच्याकडून जाळ्या बिळ्या भरून घेतो मी.
अ, ठीक आहे मग येऊ का मग मी? चला. हो हो ठीक आहे, तुम्ही इथली सगळी तयारी करा, मी मी येते लवकर जाऊन.
हं. हो हो हो.
चला. बरं मी काय म्हणतो, पाच दहा मिनिटं बस, जाऊ जाऊ, पैसे अजून टाइम आहे ना हे टाइम
हा. अहो पण मग अ, गेलो असतो ना, परत हे म्हणतील एवढा वेळ कसं काय लागला.
जाऊ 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 पैसे द्यायचे. हम्म. तुला एक ते आपल्याच गाडीतल्या जाळ्या टाकल्या ना.
हे अ, कोणाचे आहेत? हो का?
बरं तुम्हाला काय महत्वाचं विचारायचं होतं, काय पाहून तो नवरा केलं तू?
हा बोला ना. हं. त्यांचं काय हो, आता काय अ, नशिबाचा खेळ आहे, झालं गेलं सगळं, आता काय करता.
हं? अरे तुझं सौंदर्य काय, तुझं सौंदर्य काय? हा
सौंदर्याला बघून कोण केलंय, पैसा पाणी बघून केलंय सगळं.
आज किती पैसे, किती पैसे
आहे आता, आहे म्हणूनच केलं ना, पैसा पाणी भरपूर आहे म्हणूनच केलं ना.
सर, किती पैसे असणार ते?
नाही अंदाजे सांगता नाही येणार, पण आहे बघा.
हं?
मला दिसलं आहे, मी खेळती पण त्या पैशामध्ये, त्याच्यामुळे मग मी एवढं काय मनावर नाही घेत.
आता स आता सध्या आहे ना आपले पंच्याहत्तर कोटी बँकेत टाकले.
अरे बापरे, एवढे?
व्यापारी आहे ना तो.
म्हणजे तुम्ही अं, <laughs> यांच्यापेक्षा मालदार दिसताय.
<laughs> ते किरकोळ आहे आपल्या पुढे, तसे आम तसे आम्हा गडी गडी आमच्या गाड्या काय ना असं ते, अं, पंचवीस पंचवीस लाखाच्या गाड्या फिरायला गाड्या.
हं? अं, हो का? हम्म. हो का?
हम्म. आणि सत्तर ऐंशी मोठ्या गाड्या आपल्या, हम्म, बारा तेरा टायरी, कारण आपल्या घरच्या गाड्या आहे ना.
बापरे, मग तुम्ही चांगलेच मालदार दिसताय.
दिल्लीला आपण दोन चार गाड्या घेऊन टाकली जागे जागे, बेंगलोर इकडे तिकडे आपला माल आपल्याच गाड्या जातो विकणारे तिकडे सगळे व्यवस्था आहे.
हो का? हम्म, हम्म. अच्छा.
हम्म. पण मग आता कसं आहे, त्याला भोग भोगणारा माणूस नाही कोणी, भोग मागं पुढं पाहायला पैसा तर लई, पण सगळे एकट्यानं हँडल करायचं.
हम्म.
आपली बायको अडाणी अंगठे बहादूर, तिला काहीच
हम्म. अच्छा. म्हणजे अ, म- अम- आता असं वाटायला लागलं मला की आपलं उलट झालंय की नाही. माझा नवरा अडाणी, मी शिकलेली आणि माझ्या गळ्यात तसलं पडलंय, त्याला काहीच कळत नाही, सगळं मीच सांभाळते.
म्हणजे मला मला आहे ना ती बायको करायची नव्हती, पण मामाचे पोरं असल्यामुळे आता ती लहान झाली ना, त्या टायमाला त्या आम्हाला एकमेकाला देव केलं होतं, त्यामुळे ती करणं भाग पडला असं.
हा हा हा. अच्छा.
हम्म.
जाऊ दे मग, आता काय करता.
नाही आहे, तुला मार्ग निवडायचा ठरला तर तू निवडू शकतो अजून.
<laughs> नाही नाही, आता कसला मार्ग निवडायचा आहे.
नाही अरे काय बस त्या म्हाताऱ्यापाशी,
जाऊ दे आता काय करता.
मी तुला चांगला मार्ग देतो, तू आहे ना तू राणी होशील, राणी राजाची राणी.
ते कसं?
हं?
ते कसं?
नाही बाय, सतरा ऐंशी कोटी बँकेत पडेल आणि फिरता चलन आपलं काही केलं तरी वीस पंचवीस कोटी रोज चला आपला फिरतं चलन राहते. फक्त तुला काय करायचं, मस्त कॅबिनमध्ये बसायचं आणि पैसेच पिसायचे नाही मग. असे पैसे पिसायचे ना ते हाताने नाही, डायरेक्ट मशीन, डायरेक्ट मशीन.
हं.
आणि पो- पोते भरणे वेगळेच लोक राहतात मागं, पैसे पोते भरणे.
हो का?
फक्त तो तिला आकडा टिपायचा, बंडलाचा बंडल फेकायचा, आकडा टिपायचा, पोते भरून जाणार ना तिकडे. तेवढं इशी रूम मध्ये मस्त बसता बसता काम आहे.
अ,
आता माझी मंडळी नेली असती पण तिला काही कळत नाही.
अ, ठीक आहे ना, मी करीन ना मग.
हं?
मी करीन ना.
हं?
करीन म्हटलं मी.
तुझ्या मताला दे सोडून काय करते तिला?
आई नाही हो, नाही नाही, सोडून तर नाही देऊ शकत बघा.
हं?
सोडून कसं देणार आहे? सोडून देऊन मग काय आयुष्यभर काय मी अशीच राहू का एकटीच?
मी सांभाळतो ना.
<laughs> नाही नाही, तुमची पण बायको आहे ना तुम्हाला.
नाही बाय, मी काय म्हणतो, नाशिकला आपले बंगले, अं, जळगावला बंगले, अं, नगरला बंगले, एखाद दोन बंगले तुझ्या नावावर करून देतो.
हं. हो का?
मस्त बंगल्यामध्ये राहत, खाली कुठं येत ती. आणि एखादी फॅट गाडी घेऊन तुला फिरायचं अशी मजात फिरायचं. काल पैसे म्हातारे पैसे काय आज आहे तर उद्या नाही, पैशाला काय करते. तुला जर फिरायची इच्छा झाली ना, डायरेक्ट तुला विमान घेऊन देतो,
हं. अरे बापरे, म्हणजे
हेलिकॉप्टर.
हो का?
हम्म. तुला जिकडे जायचं लंडन पाहता लंडन पाहायला जाय, तुला थायलंड पाहतं थायलंड पाहायला जाय, जिकडं जायचं तिकडं आपल्या का माणसं आहे. प्रत्येक आपला माल बाहेर जातो ना, सगळे लोक.
हम्म.
जर त्या राजा जर तू लंडनला गेलीच गेली, जर त्यांना म्हणलं व्यापारीची अशी अशी, अरे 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 तू मिरवणूक काढते मिरवणूक त्या गावामध्ये लगेच.
हा. अ, आता एवढं काही आहे तुमच्याकडे आणि मी एवढी म्हणजे राणी, अहो राणीच्या वरच झालं ना हे सगळं.
हम्म. राणी राणी फिनीचे सोडून त्याच्या पुढची.
हा.
हम्म.
अ, ठीक आहे मग, अ, आता एवढं तुम्ही म्हणताय तर मग.
हम्म. आहे ना, कबूल आहे का नाही?
<laughs>
<laughs> तुला राणी बनवायचं, राणी राणी.
हो का?
हम्म.
अ, ठीक आहे मग, मला कबूल आहे.
हा ना, मग मलाही कबूल आहे.
हा. अ, चालतंय मग.
<laughs> हा, चालतंय ना.
हा.
पण मग येडे कशाला, आपण मध्ये पाहू ना लगेच गडी मोडून पाहू.
काय? काय बोलताय तुम्ही लगेच काय हो असं?
मग त्याला मला मला पटलीच, मला पटली तर सगळं कारभार सगळं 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 तुझ्या ताब्यात देऊन टाकीन.
अ, तो त-
आणि मी ना मी जागेच जागा खुर्ची बसून असं
अ,
बिझनेस करणार. मी काय म्हणतो, समजा आपण कुठं बाहेर गेलो असतो, पण मी गाडीत उतरले उतरले न्यूजवाले सारखे कॅमेरे घेऊन अन ते माईक घेऊन सारखे पुढे राहतात.
हं. हा. हा मग आता तुमची पोजच.
ओ ओ तो तुम बातमी द्या, बातमी द्या, बातमी द्या, बातमी द्या, बातमी. तर आले लगे फोन झाले, फोन चालू मला.
झाले फोन चालू, टाईमच नाही फोनला.
<chuckles>
हां, मग याच आहे बा, मग पहा तुम्हाला परवडत असेल तर. आपल्याला काही पैशाला तोटा नाही, पण तिथं गेलं प्रत्येक लॉजवाले सगळे सगळं सगळे व्यापारी म्हणून ओळखतात ना, त्याच्यामुळे ना मग मी जपून वागतो, जपून भुई फुकून बसतो, काटा पाहून पाऊल टाकतो असं.
अ, हो का?
मी काय म्हणतो, चांगल्या गोष्टीला वेळ कशाला करायचा.
हं. अहो पण मग मी एवढ्या लवकर विचार नव्हता केला ना. आता तर आपलं सगळं काही बोलणं झालंय, मग थोडंसं अ,
मी काय म्हणतो, तू जर इच्छा नाही ना, आजच तुला दहा पट तांबट्याचे पैसे टाकून देतो एकटी. तू हाताने एटीएम मधून काढायची, एटीएम तू हाताने काढायची.
चालतंय.
तुला मी नंबर देणार, तुला जवळ मशीन बंद पडत नाही तर पिशा भरीत राहते मागे, पिशाच भरीत राहते.
हो का?
नाही ते एक घरून पोतं घे, डायरेक्ट पोतं घे.
ठीक आहे चालतंय मग. चला आता काय चांगल्या कामाला वेळ नको घालवायला ना.
चल हा, चल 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 मग चल. बरं मी काय ना, हे कसं वाटतं तुला जंगल की मंगल?
बोला ना. हम्म.
मी काय म्हणतो, लॉजवर तिकडे तिकडे माझ्या मारा कोणी जाते, पण हा आनंद कोणाला भेटत नाही, कोणाच्या नशिबानं नाही.
हम्म. हा म्हणजे छान वाटतंय इकडे पण मध्ये ग्रीन ग्रीन मस्त.
हा बरं, याच्यामध्ये तुम्ही काय करा, रेड रेड पडा नका, काय व्हायना काय व्हायना काय व्हायना काय व्हायना.
<chuckles> हा.
हा? हा? पण मी काय म्हणतो, आता कसं
हां.
बस खाली चल.
काय कसल्या जागेत घेऊन आले तुम्ही?
बरं कशी काय मजा आली?
ए, इकडे कुठून आले?
अहो काय नाही ते.
हो तुम्हाला मी सविस्तर सांगतो, तुम्ही इकडे बाबा काय आलं, आम्ही चाललो, ती म्हण मला थोडं बाथरूमला जायचं, ती मध्ये गेली, तुला काय चक्कर आली, अशी पडली, धपक्यान आवाज आला, लय गागली, पित्त काहीतरी झालं तिला.
हां हां असं ना.
इकडे बस, इकडे बसा, हो ताई, ताई इकडे बसा,
हां,
हो हो हो.
बसा बस बसा तिथे.
बस इथं, बस बस बस.
हा
मला आणखीन पण बघा चक्कर आल्यासारखं
हा ना हा ना.
हां
होतंय.
अं, हो बरं, तुमचं नशीब नशीब जोर हो, मी संघ होतो, मी संघ नसतो ना ती कधी कुक केला असती ना मकामध्ये.
हां, बरोबर आहे.
मग आता आहे ना, एक काम करा, आता ती काही न्यायच्या परिस्थितीमध्ये राहिली.
हां हां, नाही. हं.
हा माय मी एटीएम मध्ये जातो, पैसे काढून आणतो, त्यापर्यंत मी जाळ्या भराभर जाळ्या आणून टाकलेले, तुमचे पैसे पेमेंट लगेच घ्या आणि मग माय मला मोकळं करा.
हां, बरं. हां, बरं बरं.
जाऊ का मग?
हो, मग तुम्ही पैसे घेऊन या,
हो.
हां.
तोपर्यंत मी तिथं सांत्वन करतो जरासं.
हम्म, हम्म.
हां,
हा राहिलं लक्षात राहिलं ना?
अ, हो हो.
हा मी काय सांग लक्षात राहिलं ना?
हो हो आहे माझ्या लक्षात. तुम्ही या मग.
तुम्ही काय सांगितलं?
पैसे घेऊन येतो असं, कारण तुम्हापेक्षा ती हु- हुशार जादा आहे, ज्ञानिक जानिकी.
असं असं. हो, हुशार आहे, पण मग आता आजारी झाल्यावर काय करणार?
हम्म. येऊ का मग? पटकन पैसे घेऊन आलो.
हो, या या या.
हां.
चालेल.
आणि अजून बरं वाटतं का नाही का तुला?
अ, हा हो, अ, चक्कर आली होती ना, त्याच्यामुळे थोडंसं आणखीन पण गरगरल्यासारखं होतंय मला कसं तरी असं.
असं का?
हम्म.
अं, आत्ता कसं वाटतंय? आता बरं वाटतंय ना?
थोडंसं बरं वाटतंय बघा, त्यांनी थोडं सांभाळलं मला, त्यामुळे थोडं कुठं बरं वाटतंय.
हं.
नाहीतर ते जर नसते आले ना तर मध्येच पडून राहिले असते मी.
अरे बाबा, एवढे पैसे देऊन सुंदर बायको केली, जवान बायको केली, म्हणजे मी येडा आहे का? हां, माझी अपेक्षा तर पूर्ण व्हायला पाहिजे.
अं?
हां, मग आयुष्यभर मी आहे तोपर्यंत, मी जोपर्यंत हिंडतोय फिरतोय तोपर्यंत मला साथ देणं तर तुझं काम आहे ना?
मग कसली?
हां, मग
हा ते पण आहे.
गणपतराव आहेत का तुम्ही?
हो हो,
अच्छा अच्छा अच्छा. ही अं, गाडी कोण लावून गेली इथं माझी?
गाडी तुमची आहे?
हा माझी गाडी आहे.
मग ते श्रीपतराव आलता ना, व्यापारी श्रीपतराव नाही का तो?
व्यापारी
हो हो, माल घेतला त्याने आणि पैसे.
हो,
शिरपतराव.
हां,
म्हणजे माल घेऊन नाही गेले ते.
अच्छा अच्छा.
हा, जातो घेऊन म्हणून मला घेऊन चालले होते ते अ, बँकेत अ, पैसे काढायला एटीएम मध्ये.
बर.
तर मला अचानकच मध्ये चक्कर आली अहो, आणि अ, आम्ही इथं बसलोय आणि तो गेलाय मी आणतो म्हणून.
पैसे आणायला गेला.
कोण शिरपतराव?
हो
हा.
पैसे आणायला गेलाय
हो, व्यापारी आहे.
तो. माझ्याकडे हमाल आहे.
हां,
मग आणि ही गाडी माझ्याकडून त्यांनी फसवून आणली. मला म्हणला माझा एक अर्जंट काम आहे, पाहुण्याला दवाखान्यात न्यायचंय, म्हणून गाडी घेऊन आला माझ्याकडून.
अरे बापरे, म्हणजे चक्क तो आम्हाला खोटं बोललाय.
मग खरा व्यापारी मी आहे. तुम्ही मला फोन केला होता, तुमचे टमाटे द्यायचेत ना,
बाप.
हो हो हो,
हो,
मग त्यासाठी मी आलोय.
तो तर म्हणे मी व्यापारी.
अहो तो माझ्याकडे हमाल आहे, त्याला माहिती आहे का दोनशे रुपये रोजांनी माझ्याकडे हमाल आहे तो.
अरे बापरे, आपल्याला
बरं झालं मग आम्ही त्याला काही पैसे बिसे दिले नाही आणि माल पण नाही दिला. पण अं, गंडवूनच गेला म्हणायचं तो.
नाही दिला ना माल,
नाही.
नाही.
जाऊ दे मग, एवढं काय टेन्शन घेता, मी घेतो त्याचं बघतो मी काय करायचंय.
हं.
आणि या जाळ्या मा- माझ्याच आहेत किती, या जाळ्या पण माझ्याच आहेत.
असं ना, माल पुढे आहे ना.
हा कुठे आहे माल, कुठे आहे? बरं बरं, मी काय करतो, माणसं बोलून घेतो आणि जाळे त्यांना भरून द्या.
हां
हा भाव कसा ठरलाय?
चालेल. हो भाऊ सहाशे रुपये झाले.
सहाशे रुपये कॅरेट.
सहाशे नाही, साडेपाचशे जाळी भेटन, आपला फिक्स भाव आहे.
अ,
असं का?
चालन ना?
हो चालेल.
चालेल ना?
हो.
बरं ठीक आहे, मी माणसं पाठवून देतो. हा जाऊ का मग?
आणि पैसे न्यायला ये येला. हं?
नाही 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 नाही, पैसे माणसाकडे पाठवून देतो.
असं का?
हा हिशोबाने पैसे तुमच्याकडं माझा माणूस देऊन टाकेल.
बरं बरं, ज्या जाळ्या भरतील त्या त्याप्रमाणे.
हा जाऊ मग, ओके.
हो बिंदास.
हा हा चल.
ओके हो.
अरे देवा. अ, का हो ते मग काय माणूस आहे होता तो, व्यापारी होता म्हणून सांगितला आणि चक्क तो खोटं बोलून गेला.
हां,
बरं झालं तुम्ही आपला माल वगैरे काही दिला नाही त्यांना. हं.
आणि मग मधी कशाला गेलते तो?
हो, आता क- काय सांगू तुम्हाला.
म्हणजे
हं.
हं?
अहो ते काय झालं, अं, तिथून मी आले ना, तो घेऊन चालला होता एटीएम ला.
हं.
मग अं, तो काय मला म्हटला की अं, थांबा म्हणे, अं, थोडा वेळ बसू आपण इथं.
हां.
मग हे विचारलं मी त्याला कोणाचं आहे, तो बोलला माझंच आहे म्हणे हे सगळं, म्हणजे सगळं माझंच आहे.
बरं, पुढं?
मी म्हणलं ठीक आहे चला आता त्यांचंच आहे तर बसू, म्हणून मी त्यांच्याजवळ बसले होते थोडा वेळ.
हं. हं.
आणि अं, मग त्यांनी मला इथं बसून काय काय बोलला, म- माझ्याकडे एवढा असा आहे, एवढा पैसा आहे, कोटीनं पैसा आहे माझ्याकडं.
हं.
आणि मला तो बोलला की तुम्हाला ऑफिसमध्ये मी मा- कामाला ठेवतो, म्हणजे असं तुम्ही राणी बनून राहा म्हणे तिथं पैसे मोजायला, हाताने मोजायची गरज नाही, अ, तुम्हाला मशीन मोजावं लागलं, गोण्या भरतात म्हणे आमच्याकडे पैसे, असं तसं लय फूस लावली हो मला त्यानं.
हां.
आणि अ, आज एवढं पण बोलला म्हणे तुम्ही ना हेलिकॉप्टरमध्ये बसून थायलंडला जा जाऊ शकता फिरायला.
बरं, मग पुढं? हं. असं?
हा, आणि अ, दुसऱ्या मोठ्या मोठ्या गाड्या पण, म्हणजे लय फूस लावली मला त्यानं. आणि अहो मी त्याच्या ना ह्या सगळ्या शब्दामध्ये ना भाळले आणि त्याला जे पाहिजे होतं ते करू दिलं.
हं. काय? आणि तू त्याच्या शब्दाला वाढली आणि आपल्या घरी पैसे मोजायला कोणी नाही, एवढं इस्टेट आपलं. हां हां, आता थोपडीत हाणायला आहे का कोणी?
अहो पण मग अ, मला वाटलं खरंच त्याच्याकडे एवढा पैसा आहे, तुमचं पण भलं होईल आणि माझंही होईल, म्हणून मग मी अ, त्याला ब- काही बोलली नाही.
अगं पण आपल्याकडे कुठं तोटा पडला पैशांना?
अहो पण आपल्यापेक्षा जास्त पैसा आहे म्हणून सांगितलं त्याने, म्हणून मी केलं हे सगळं.
हा, आपल्यापेक्षा.
हो, आज एटीएम मध्ये बघा पैसे उद्या भेटते तुम्हाला.
हा,
ओ तुम्ही परत कसं काय आले इथं, भामटे कुठले? हा एकदम नालायक माणूस आहे तुम्ही.
कोण कोण म्हणतो? कोण म्हणतो आमच्या कोण म्हणतो?
काय कोण म्हणतं म्हणजे?
कोण?
अहो खरा जो व्यापारी होता ना आत्ताच येऊन आम्हाला भेटून गेलाय, माल पण घेऊन गेला आणि पैसे पण दिले त्याने आम्हाला.
कंचा कंचा
आणि तुम्ही काय खोटं बोलले हो आम्हाला?
ते गुले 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 म्हणून व्यापारी.
हा हा
हा का?
हा,
येऊन गेले ते.
अय, त्याचे पैसे फक्त आम्ही नाही का पैसे नाही भेटते ते.
हा,
हो.
पैसे नाही भेटते तुला धडकालाच आहे. त्याने लय लोकांचे पैसे बुडवले, इतके लोकांचे पैसे बुडवले का माप नाही परत.
कोण?
ओ
आ ते गुले व्यापारी म्हण.
मी काय म्हणतो, खऱ्याला नाही खोट्याला पुरका तुम्ही द्या, तुम्हाला माझ्या आठवण येईल.
काय? आ तुम्ही हमाल आहे, हमाल.
नसतं द्यायचं माय कोण होता आम्हाला?
हा, हं.
ओ ऐका ना, ह्याला गोड गोड नका बोलू, हे माणूस ना चक्क खोटारडा आहे आणि माझ्यासोबत ना नाही तसलं काम केलंय. हा मला
ए,
दर दर दर
खोटं बोलून ह्यानं ना, घ्या ह्याला काठी खाली घ्या ह्याला, खोटारडा कुठला, मला शेतामध्ये नेऊन माझ्यासोबत काम केलं त्यानं.
खोटे बोलून, खोटे बोलून माझ्या बायकोला खूप दाखवलं ना.
मारा मारा, मी पकडून ठेवते इकडून.
हं?
इतकं खोटं बोलतो.
कोणी खोटे?
अ- अहो पकडा त्याला.
चला, हरामखोर कुठला.
जाऊ द्या, या इकडं. पहिलंच मला चक्कर यायला, उगा आणखीन चक्कर येऊन पडायचे मी असे.
चल चल घरी चल, घरी चल आता, घरी चल. खुशाल पैशाला भाळली आणि काही नाही ते कर- नाही करायचं ते करून दिलं.
अहो पण मग आता मी तर काय करू हो? असं माझं पुढे चालून आल्यावर मग मी नाही कसं म्हणणार आहे?
आणि काय गरज होती पैशाची पैशाची गरज काय होती तुला?
गरज सगळ्यांना असती पैशाची, असं कसं म्हणताय तुम्ही गरज काय होती म्हणून?
हा.